नमस्कार मी श्रवणकर मागील काही दिवसापासून जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पोलीस दे, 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 स्टेशन मधून सोशल मीडियावर आक्षेपारे पोस्ट केल्याबद्दल गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्याबद्दल आज आपल्या सर्वांसमोर आलेलो आहे आपल्या सर्वांना आवाहन करू इच्छितो की सर्व नागरिकांनी सोशल मीडिया वापरताना खूप जबाबदारीने वापरावा कुठल्याही प्रकारची अशी पोस्ट व्हिडिओ शेअर करू नये ज्याच्यामुळे समाजामध्ये वेळ निर्माण होते किंवा एखादे समाज समुदायाची भावना दुखवते सर्वांना विनंती राहील अशा कुठल्याही प्रकारची कृतीमध्ये इन्वॉल्व्ह होऊ नये अशा कोणी जर आक्षेपारी पोस्ट करत असाल तर त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची सर्वांनी जाणून घ्यावी विशेष करून जे तरुण पिढी आहे त्यांना माझं आवाहन राहील कुठल्याही प्रकारच्या अशा मेसेज व्हायरल होऊ नये आपला या यामध्ये जे काही कायदेशीर कारवाई होतात त्याच्यामुळे आपलं भविष्यावर विपरीत परिणाम होतो जे पालक आहे शिक्षक आहे त्यांना माझी विनंती राहील आपले जे पाल्य आणि विद्यार्थी आहेत त्यांना सोशल मीडिया जबाबदारीने वापरण्याकरिता आपण प्रयोगन करावे आणि त्यांची जी सोशल मीडिया ॲक्टिव्हिटी आहे त्यावर बारकाईने लक्ष ठेवा जेणेकरून त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची अशी पोस्ट किंवा अशा प्रकारची कुठल्याही उपद्रवी मेसेज शेअर होणार नाही सर्व नागरिकांना विनंती राहील पोलीस प्रशासनास

आणि कोणी जर अशा प्रकारची कृती करत असाल त्यांच्यावर वेळीच योग्य कायदेशीर कारवाई होईल पुन्हा एकदा आपले सहकार्याची अप अपेक्षा करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र